Summer vacation batch.
वर्ग 9वी व 10वी मराठी, इंग्रजी सेमी माध्यम करिता.
प्रारंभ 10 एप्रिल 2019 ते 10 जून 2019 पर्यंत.
समर व्हॅकेशन बॅच म्हणजे
60 दिवसात संपूर्ण वर्षभराचा अभ्यासक्रम, ते सुद्धा चॅप्टर निहाय टेस्ट पूर्ण करण्याची परंपरा फक्त ध्येय अकॅडमीतच.
याशिवाय
वर्ग 5वी ते 10वी इंग्रजी सेमी माध्यम,
सायन्स, मॅथ, इंग्रजी या विषयांना 15 जून पासून प्रारंभ.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुका बिगुल वाजल्यानंतर गेल्या 5 वर्षापासून शिवसेना राजीनामे खिशात घेऊन फिरत होती, तर भारतीय जनता पक्ष स्वतःच्या बळावर निवडणुका लढवणार अशा वल्गना करत असतानाच निवडणुकीच्या ऐन तोंडी भाजप सेना युतीच्या नेत्यांनी मनोमिलन केले. मात्र कार्यकर्त्यांमध्ये गेल्या 5 वर्षापासून एकमेकांचे असलेले 36 आकडे आता पुन्हा 33 कसे होतील यासाठी प्रयत्न होऊ लागले आहेत. परंतु pachora शहरात मात्र 33 होणे कदापि शक्य नाही असे चित्र दिसून येते, कारण शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर असलेले गुन्हे आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश यामुळे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे की प्रथम तक्रारी मागे घ्या, त्यानंतरच प्रचाराला प्रारंभ करू. आता बघूया भारतीय जनता पक्ष व शिवसेनेचे नेते पाचोऱ्यातील स्थानिक कार्यकर्त्यांसाठी किती मनोमिलन करतात आणि पुढाकार घेतात.
वर्ग पहिली ते 7वी पर्यंत विद्यार्थ्यांचा बेसिक अभ्यासक्रम व पायाभक्कम होण्यासाठी
बेसिक बॅच फक्त ध्येय अकॅडमीतच. मागील वर्षाच्या विद्यार्थ्यांकडून माहिती व अनुभव घ्या, तरच प्रवेश निश्चित करा.
वर्षभरात विद्यार्थी व पालकांच्या हितासाठी विविध उपक्रम व बक्षिसांवर 3 ते 4 लाख पर्यंतचे खर्च करणारे एकमेव शैक्षणिक दालन म्हणजे
ध्येय करिअर अकॅडमी.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
Dhyeya news संपादक sandip mahajan यांच्यासोबत CEO Manoj Badgujar, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.